नमस्कार, आज मी बनवणार आहे सुकटाची चटणी. आंबा घालून बनवणार आहे. मस्त अशी भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते आणि अवघ्या 10 मिनिटात तयार होते झटपट अशी. जास्त काही सामान लागत नाही, काही नाही, घरच्या सामानामध्ये आपले हे होते. बेसिक मसाले लागतात. तर आता आपण सुरुवात करायची आहे आणि बघू शकता एकदम भारी अशी हे होते. बघताच तोंडाला पाणी सुटेल. एका भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकरी खाल ही गॅरंटी आहे, कारण कोकणात ही हमखास सुकट केली जाते वाराला. तर आता आपण सुरुवात करूया. इथे बारीक कोलिम घेतलेला आहे, सुकट पण बोलतात काही ठिकाणी, काही ठिकाणी कोलिम बोलतात. तर ही बारीक घेतलेली आहे कोलिम आणि त्यासाठी एक मोठा चिरलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आंबा घेतलेला आहे. 2 ते 3 कोकम घेतलेले आहेत, हे घरचेच कोकम आहेत. आणि हळद, तिखट, मीठ, बस एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा कोलिम आहे तर ती भाजून घेऊया. कोलिम सुकट आपल्याला म्हणजे आपण ज्या भागामध्ये एरियाप्रमाणे का नावं बदलत राहतात, काही ठिकाणी कोलिम, काही ठिकाणी सुकट, काही ठिकाणी जवळा असं बोलतात. तर आमच्या इकडे सुकट बोलतात. तर सुकट आता आपण भाजून घेऊया कढईमध्ये चांगली अशी मंद आचेवरती एक 5 मिनिटामध्ये. ही अवघी 10 मिनिटामध्ये तयार होते सुकट झटपट अशी. म्हणजे एकीकडे भाकऱ्याने एकीकडे हे केले की नाही की छान अशी सुकट होते. आणि कोकणामध्ये तर ही हमखास वाराला बुधवार, शनिवार, बुधवार, रविवार आणि शुक्रवारी अशी केलीच जाते किंवा ह्याचं कालवण पण केलं जातं आंबा घालून. तर मी आज सुकट करणार आहे, म्हणजे सुकी परतणार आहे फक्त अशी. तर ही सुकट चांगली भाजून घ्यायची. भाजून घेतली की नाही का त्याचा उग्रवास असतो तो निघून जातो आणि स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे आहे. तर आता ही सुकट आपली भाजून झालेली आहे. आता आपण हे धुवून घ्यायचे एका प्लेटमध्ये घेऊन. आता ही सुकट भाजून झाली, आता हे धुवून काढून घेतली मी एका प्लेटमध्ये. त्यामध्ये 2 चमचे तेल घातले त्याच कढईमध्ये आणि त्यामध्ये आपण आता जो कांदा चिरून ठेवलेला, एक मोठा साईजचा कांदा घेतलेला, तर तो आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. अगदी 10 मिनिटात तयार होते आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते. ह्यामध्येच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत मी 4 ते 5. चांगला कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण आंबा घालायचा आहे. जो चिरून घेतलेला आंबा आहे तर तो घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हळद घालायची आणि तिखट मसाला. तिखट मसाला जो मी आता नवीन केलेला तर तो घालत आहे. ह्याच्यामध्ये बाकी काही घालायला नको, कांदा म्हणजे लसूण वगैरे, कारण ह्याच्यामध्ये तिखट मसाल्यामध्ये लसूण आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर लसूण तुम्ही यामध्ये ठेचून घालू शकता. आता हे चांगला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण आंबा घालून घ्यायचा आहे. मी इथे अर्धा आंबा चिरून घेतलेला आहे. आंबा असा दाताखाली आला का नाही सुकटीमध्ये का मस्त असा लागतो आंबा आणि आंबट अशी चव लागते आंब्याची.
छान लागतो सुकटीमध्ये, म्हणजे नॉनव्हेज वगैरे असं कोळंबीच्या ह्याच्यामध्ये, सुकटीमध्ये, बोंबलाची चटणीमध्ये, आंबाडी सुकटीमध्ये आंबा हमखास घातला जातो आंब्याच्या सीझनमध्ये कोकणामध्ये. तर इथे सुकट मी धुवून घेतलेली आहे. आता इथे जी सुकट आपण धुवून घेतलेली आहे, कांदा सर्व आपला चांगला मस्त असा मसाला परतून झालेला आहे. तर इथे आता सुकट परतून घेतलेली आहे, तर ती घालून घ्यायची आणि ती चांगली अशी फास्ट गॅसच ठेवलेली आहे मी. तर फास्ट गॅसवरती एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे, कारण आपण सुकट भाजून घेतलेली आहे, काही आपल्याला जास्त परतायची गरज नाही आहे. आणि मस्त असे परतून घ्यायचे सुकट फास्ट गॅसवरती एक 2 ते 3 मिनटं आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. झाली आपली झटपट अशी सुकटाची चटणी किंवा जवळ्याची जवळा बोलू शकतो, कोलिम बोलू शकतो, कोलमाची चटणी झटपट.